शिक्षणाचे आद्य पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, शूरवीर एकलव्य, अखंड हिंदुस्थानाचं कवच कुंडल वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पावन स्मृतींना विनम्र अभिवादन करून शिवसेना पक्षाचे सर्वे सर्व आम्हा सर्वांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना वंदन करून शिवसेनेचा एक छोटा कार्यकर्ता आपल्यासमोर विचार मांडण्यासाठी उभा आहे. येत्या दोन डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीस प्रचारार्थ मार्गदर्शन करण्यासाठी जे प्रमुख वक्ते आपले येणारे आदरणीय शिंदे साहेब, त्यांच्या समवेत विचार मंचावर लवकरच उपस्थित होणारे आपले कार्यसम्राट आमदार आदरणीय किशोर आप्पा पाटील, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा प्रमुख, दोघं तालुक्यांचे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख व त्यांचे सर्व सहकारी, महिला आघाडीच्या सर्व कार्यकर्त्या, बंधू भगिनी आणि पत्रकार बांधव आणि माझ्या बहादर शिवसैनिक बांधवांनो, खरं तर आज काय चाललंय? अरे दहा महिन्यापूर्वी ज्यांनी आमदारकीचे सर स्वप्न पाहिले आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या पक्षाकडून उमेदवारी घेतली आणि हे सर्वे सर्वे लढले, तर मग उबाठाचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, तो अपक्ष असेल, अजून कोणती जनसुराज्याचा असेल, अरे हे सर्वे लढले आणि दनादन आपटले. मग यांना वाटलं आपल्याने काही होत नाही, म्हणून यांनी काय केलं, सर्वांनी आपलं बोरी बिस्तार बांधलं आणि त्या बीजेपीच्या याच्यात बस्त्यात जाऊन बसले. वस्ताद एकटा इकडून आहे. सर्व ज्या कार्यकर्त्यांनी यांच्या मागे प्रचार केला, यांच्या भरोश्यावर ज्यांनी यांचा प्रचार करून यांच्या विरोधकांचे विरोध घेतला, या सर्वांची फितोरी करून एकत्र येऊन आणि त्यांनी भाजपात गेले. आणि बांधवांना एक सांगतो, पितुरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून वाघाची शिकार करता येत नाही, त्याच्यासाठी तो खांदा बी निष्ठावान लागतो आणि ती शिकारी जातीवंत पाहिजे. अरे जरी हे बीजेपीत गेले असतील, परंतु कार्यकर्ते यांच्या मागे भरकटले नाही. कार्यकर्त्यांनी आदरणीय आप्पासाहेबांच्या विश्वास ठेवला, त्यांच्या कार्यावर विश्वास ठेवून सर्व कार्यकर्ते या शिवसेनेत आप्पासाहेबांच्या पाठीशी थांबले. आणि त्यांनी सांगितलं आप्पासाहेबांना, अहो आप्पासाहेब, अरे लाख झाले हे फितूर जरी, लाख झाले फितूर जरी, झुंज आम्ही देणार. सांगा या फितुरांना, या Bhadgaon पाचोऱ्यामध्ये शिवसेनेचा झेंडा फडकणार.
आणि भगवा बांधवणं त्या दिशेने काम आपलं सर्वांचं चाललंय. आज जो तो बीजेपीचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, पक्ष चांगला आहे, वरच्या लेवलला खूप चांगला आहे, त्यांची गरज पण आहे, पण या जळगाव जिल्ह्यात काय या पक्षाला झालं, नेत्यांना झालं कळत नाही. यांचा इतिहास पहा, ते अमळनेरचे पाटील साहेब असतील, चाळीसगावचे उन्मेष दादा असतील, पारोळ्याचे एटी नाना असतील, अरे एवढंच काय, ज्यांनी संपूर्ण आयुष्य ती भाजपा वाढवण्यात लावलं ते नाथाभाऊंना सुद्धा यांनी एक एका कोपऱ्याला केलं. आणि जे काय यांचं भवितव्य सुधारतील. अरे जे इकडे राजे होते ते तिकडे कार्यकर्ते होऊन गेले आणि हा पक्ष आता बांडगुळांचा पक्ष झाला आहे. बांधवांना बांडगुळ समजतं का? तो अमरवेल राजद्या का एखादी झाडवर जर पडना का त्याला मुळी नाही, काही नाही, काही नाही, त्याच झाडना पाला खास. आज एक रास काल ती दोन वस परवा ती सहा महिन्यात पूर्ण झाड बस्तान करून टाकतं. तसं हे सर्व दुसरे पक्षाचे कार्यकर्त्यांच्या जीवावर चालणारा पक्ष कोणता आहे तो तो भाजपा आहे बांधवांनो. आता ते भाजपाचे निष्ठावान कार्यकर्ते दुर्बीण लावून श्वास एकही सापडत नाही हो. आणि हे आपल्या आप्पासाहेबांनी पाहिलं की आता यांच्याशी जर युती केली तर आपल्या निष्ठावान कार्यकर्त्याला आपल्याला न्याय देता येणार नाही. म्हणून मला स्वाभिमानाने सांगावं असं वाटतं की आमचा पहिला वाघ होता, या महाराष्ट्रात सांगितलं की स्वबळावर लढणार, आणि आमच्या रेखाताई मालचे या नगराध्यक्षाचे उमेदवार या महाराष्ट्रात पहिला घोषित करणारा आमदार आपले किशोरआप्पा पाटील आहेत बांधवांनो. हेच हेच या आमदारांचे पाटील, हेच यांना खटकलं की आमच्याशी युती केली नाही, आमच्याशी अमकं केलं नाही. अरे काय करणार, तुमची नीती खराब. आज परिस्थिती काय आहे भडगाव शहराच्या भडगाव नगरपालिकेमध्ये आम्ही सर्व उमेदवार आहोत. बिचारे ते उमेदवारांना उभं करून दिलंय, कोण कुठे फिरतोय, कोण कुठे फिरतोय. ई राहणार, ई राहणार, कसं नाही ई राहणार, येस देवी बोलते हाऊस पंचेचाळीस दिसू, पन्नास दिसू, गुडघाले बाशिंग चालणार बीजेपीने तिकीट लेवाले. आज परिस्थिती अगदी खराब आहे बांधवांनो. तुम्ही सर्व सुशिक्षित आहात, तुम्हाला कळतं, मी इथं बोलतोय म्हणून पाहू नका. आज खऱ्या अर्थाने या लबाडांची नाही तर या नेत्याची आपल्याला गरज आहे. बांधवांनो, आम्हाला एक सांगायचं आहे की उमेदवार तुम्ही आपल्या आपण स्वच्छ उमेदवार दिलेले आहेत. चार वर्ष चार वर्ष आप्पासाहेबांच्या आमदारकीचे राहिले आहेत आणि नगरपालिका आणि शहराचा जर चांगल्या पद्धतीने विकास करायचा असेल तर नगर विकास खातं लागतं. आणि तेच भगिनींनो, तुमचा भाऊ आदरणीय एकनाथराव शिंदे ज्यांनी तुम्हाला पंधराशे रुपये दर महिन्याला सुरू केलेले आहेत. मनी बायको बी आटे पटेल से पहिले मनपा पैसा मागे, आते तो निधी ईज असता तर मला विचारलं पडत तुम्हाला शेत का ते दी टाकतो मला. एवढा रुबाब भगिनींनो तुमचा केला आहे एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि तीच जाणीव तुम्ही पण ठेवा. आणि तेच शिंदे साहेब नगर विकास मंत्री आहेत आणि आपल्या आप्पासाहेबांचे आप्पासाहेब त्यांचे मानस पुत्र आहेत. जर एवढी लाईन जवळजवळ आहे तर मग दुसऱ्या पक्षांना मतदान का करायचं? अरे आमदार आपल्या घराजवळ, मिनिस्टर आपल्या आप्पासाहेबांचे काका, तर मग दुसऱ्यांना मतदान. डीपी जर जवळ असेल तर खांबाजवळ लाईन का टाकी राहणार? डीपी मधून कनेक्शन घ्या, फुल पॉवर येईल. म्हणून सर्वांना विनंती करेल बांधवांनो, एक भरपूर काही काही सांगतील. अहो या आदरणीय गिरीश महाजन साहेबांनी मागच्या वेळेस जळगाव महानगरपालिकेला अमकं करेल टमकं करेल, सत्ता आली भाऊ कुठे गायब झाले दिसले पण नाही हो. आज ते लोक तसं आपल्या भडगावला होऊ शकतं, परंतु चिंता करायचं कारण नाही. हे भडगावची जनता, हे जना मायबाप जनता सुज्ञ आहे, ते आप्पासाहेबांच्या पाठीशी आहे. आप्पासाहेबांनी दिलेल्या चोवीसच्या चोवीस आणि वर एक नगराध्यक्ष, पंचवीसच्या पंचवीस सर्व या मावळ्यांना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, ही माझी खात्री आहे. आता यांचे स्वप्न भरपूर आहे. आता एक छोटासा शेर सांगेल. मिलकर बैठे महफिल में जुगनू सारे, मिलकर बैठे महफिल में जुगनू. जुगनू म्हणजे माहिती ना, काजवा. ते रात्री चमकतात, त्यांना वाटतं आपला प्रकाश भरपूर आहे. मग त्यांनी मिटिंग घेतली, मग काजवे कोण आणि कोण, फक्त सूर्य आप्पा आहे तेवढं लक्षात ठेवा या शेरमध्ये. मिलकर बैठे जुगनू सारे महफिल में, मसला ये है कि सूरज को कैसे हटाया जाए, म्हणजे आप्पा को कैसे हटाया जाए. मिलकर बैठे जुगनू सारे महफिल में, मसला ये है कि सूरज को कैसे हटाया जाए. इन सारे जुगनुओं ने शराब पी रखी है, इन सारे जुगनुओं ने शराब पी रखी है, अब तो सूरज को गाली देंगे. और इन्हीं के ये हरकतों से वजह से, और इन्हीं के ये हरकतों के वजह से अरे भड़गांव की जनता और लोग हमें कुर्सियां देंगे, हमें कुर्सियां देंगे. बांधवांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.